नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चला तर आज नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. आज आम्ही आलेलो आहोत मकाची पार्टी करायला.
ज्योती
लोक करतात हुरड्याची पार्टी, तर आज आम्ही केलेली आहे मकाच्या कणसाची पार्टी.
जायचंय जायचंय का?
जाऊ की.
त्यासाठी इकडे ह्या दोघांनी मिळून मस्त असं लाकडांपासून जाळ तयार केला होता आणि त्यावरती कणसं वगैरे टाकून छान अशा प्रकारे कणसं भाजले होते.
करायला बघ. गरम होईल.
मग आम्ही याच ठिकाणी शिफ्ट झालो.
त्याला नाही पाहिजे.
चला म्हटलं आपणही थोडीशी मदत करावी.
श्री असा करून शेतात
तर बघू शकतात, खूप छान असा परिसर होता, नेचर छान होतं आणि मनमोहक दृश्य होते.
श्री काय करू?
मग म्हटलं चला आपण कॅमेरामॅनने कॅमेरा काढला आणि हे शूट करून घेण्याचा प्रयत्न केला.
पोळे पोळे टाका निबड टाकून.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
आमचं
व्हिडिओ खूप छान आणि जबरदस्त झालेला आहे आणि इकडे पूर्ण व्हिडिओ
आलं का माझ्यावर?
असंच आहे हो भैया, करायची दुनिया नाही.
कंटिन्यू करून पहा, त्यामध्ये काहीतरी मजाक जोक झालेला आहे, तेही तुम्हाला ऐकायला भेटेल.
मला ह्यांना आयते द्या. कोण मला नाही कोणी दिलं.
व्हिडिओ कंटिन्यू करा.
बसून चालू खायला बघितलं का?
मी माझी मी भाजले आणि खाल्ले. श्री आहे का नाही रे?
नाही का नाही श्री?
तिने मगापासून चालू केलं आग.
कसं खावं लागते?
तिला म्हणलं हरावर जरा भाजू थांब जरा.
हो मग दोन चारच हे केले, दोन चारच खाल्ले ते काय त्यांनी लोक दाखवलं.
ती कळायला ना घाम आलाय कुणाला,
बघ ते
हम्म.
कोणाला दिसत बसले खायला.
श्री मी खाल्ले का नाही सांगा?
खाल्ले का नाही बा?
बघ
तुला दिलं होतं.
हो लेकरं सुद्धा तसलेच आहेत.
बसले
श्री आंटीला कसं खावं लागते सांग रे? कसं खायचं असते?
कातळ घ्यायचं कंचाचं, त्याच्यात टाकायचं, पुन्हा कंच टाकायचं, खायचं
कंसाचं कातडं घ्यायचं, त्याच्यावर हे करायचं.
सगळे घेतात, सगळे शूट करून.
पुन्हा.
उठून पप्पा लय मागं बसलेत.
खायचं नसल्यासारखं किती लांब जाऊन बसले. आवडते का लिंबून मीठ?
लय
लक्ष नाही दिलं असं.
हा
पोळायले भैयाला उठा.
<laughs> खरंय खरंय बघा, बरोबर बोललात.
हा काय झालं?
तिथं होय
काय नाही.
मी ऐकलं ना डबल सांग.
बाबा, घाम गाळल्यावर कळते पुन्हा कसं करावं लागतं, आहे का नाही?
दादा अजून बघायचं का?
टिका गळायला भावाचा माझ्या.
अजून घाल.
आणि मी काय सोडलेत
हा की तर.
उठून
कुणी काढ.
श्रीबाळ इकडे बघ.
कुत्रे आहेत का नाही? कुत्रे एक बी नाही का? अजून एक ट्रॅक्टर आहे.
काय पलीकडे असते तर इकडं का?
दादू, ओय दादू, अजून
गरम आहे. भाजू द्या ना कसं हे कर दादू.
थांब ना.
काय करायलास?
काय नाही तर ठोकायला.
कशाला? बैल बांधायला?
वाटल्याला बांधायला माझं सत्य.
सोत्या. अरे इकडे इकडे ठोक नाही का कडीला?
लागन. थांब मी ठोकतो. ठोकलं ठोकलं.
ए लागन त्याला दादू.
हम्म.
बस का तेवढं?
कसं काय लागत आहे?
तेवढं कुठे ठोकायची ती? इथं भाऊ बी आहे.
नाही बाजूला हो.
रोज मोदी त्याच्यामुळे दुसरं खराब होतंय बघ.
तुला म्हणलं होतं जवळ लाव.
काय आ
ही खेळ हे जवळ लाव म्हणलं होतं खेळ.
सोबत खेळते?
हा, तुम्हीच म्हणलात की मगाशी.
मी नाही, त्यांनी म्हणत होती
काय म्हणतो ते?
काय खेळायला लागलीस?
लाकडं. <laughs>
मला सरपणासोबत खेळत असतीस का? गोळा करायला होती हो मी, हे करायला पेटवायला.
तिनं काय केलं, खाली कॅरी बॅग पिटवली आम्ही आणि लगेच सर वरून ठेवली आग, म्हणलं कॅरी बॅगचा वास लागत.
आताचा नाही विषय, ती मगाचा विषय.
लागन. झालेलं.
पुन्हा ही टाकायची का दुसरी?
हां.
काय सुरू आहे श्री? श्री
तिथं माती टाकायची.
कशाला?
कोट्या बनायला.
करपलं का?
कोटा बनायला?
हा गाईला मोठ्या बनायचा मोठा.
होय, हो का?
हम्म.
बर.
त्याला नाही बघितलं तसं होतंय सगळं करपलं. कसं?
चोळा ज्योती त्याला.
बाबा घरी भाजलेली लागतात का अशी?
बरं, भाजत नाही ना.
करपते कुठं काय होते?
तरी पण मी भाजलेलं छान लागतंय की हो.
माझं ट्रॅक्टर घेऊन येतो
नाही, हे भारी लागते ज्योती असं.
हो.
त्याला कवर असते ना वरून, आणि ते घरी भाजतात आपण त्याला, ते करपते कुठं?
डेंजर मध्ये.
दात लिकड करते आता.
आता माझं घ्यायचं.
ह्याला लावले का?
लावले नाही वाटतं, बघा बरं.
लावले लावले वाटायले.
लावले, तुम्हीच लावले पहिल्यांदा.
नाही, मी छोट्याला लावलं तिला.
रायगडवर असेच होते बघा.
अरे, लय मोठं भाजू नको एवढं.
50ला एक.
काय म्हणते?
काय झालं म्हणा?
एवढे मोठे भाजू नको म्हणलं, काय एवढं कोण खाणार आहे?
अहो शिळे पण छान लागते ते.
बर.
भाजू द्या की, काय करायचंय?
हे पण लय जायला लागते बा.
खा मग.
तर या ठिकाणी पूर्ण कणसांना मीठ आणि थोडंसं लिंबू लावून घेतलं आम्ही त्याला व एक प्रकारचा छान असा बुट्टा तयार झाला होता.
बुड्ढा बुट्टा बुट्टा.
दादूचं झालं होतं बुड्डा, मग हसायला आलं. तर कंटिन्यू व्हिडिओ करा, खूप छान झाला होता व्हिडिओ आणि सगळे ताव मारत होते कणसावर.
आ
अफलातून व्हिडिओ झाला होता आणि खरंच लोक हुरडा पार्टी करतात, तर आम्ही केली होती मकाची पार्टी शेतामध्ये.
काय पडता नाही.
माझ्या भावाने छान प्रकारे कणसं भाजून घेतले, घामाघूम झाला होता भाऊ. तर छान वाटलं आणि इन्व्हाइट केलं त्यांनी आम्हाला कणसाच्या शेतामध्ये. इकडं मालक मस्त बसून कणीस खात होते.
आणि सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केला. आणि इकडे बघू शकतात आम्ही पाहणी करण्यासाठी त्यांच्या केळीच्या बागेमध्ये इकडे आलो.
काय बाई ज्योती, काहीच करमत असं ना तुम्हाला तर.
आणि तिथे होतं एक म्हणजे बऱ्यापैकी झेंडूची झाडं होते तिथे, त्याचीही थोडक्यामध्ये शूट करण्याचं मी या ठिकाणी ठरवलं.
कुठे आहे? ह्याचं झाड कुठे आहे झेंडूचं?
काढायची असली हो, काही कांडी अशी झाली तर आधीची पेरलेली कांदी.
तर बघू शकता तिकडे पात हे किती सुंदर आलेले आहे. आणि दिवसा
आपल्या भाजीला काढा की एका दिवशी.
मग आता ती काय आता इथं हे काय पात किती मोठी पात, पण आता रिदुळा कसं उपटायचं?
तर कुणीही शूटमध्ये दाखवल, रात्रीचं सोनं हे रात्रीच्या चंद्राच्या
लय लांब आहे काय झेंडूचं झाड?
हे काय इकडं या हो का?
प्रकाशामध्ये सोनं कसं दिसतं ते बघा तुम्ही डोळ्यानं.
हो काय?
वाव, कसलं सुंदर आहे बाई.
खूप सुंदर वाटत होतं दृश्य, अप्रतिम.
अगं बाई बाई बाई,
आणि असे छान छान असे त्यामध्ये झेंडूचे
इथं बघा किती छान.
कुठे आहे?
रोपटेही लावलेले होते.
हो
आणि इथून
हे
बघा ना.
खरंच हलावंसं वाटत नव्हतं, स्वच्छता चांगली होती आणि छान अशा प्रकारे
सगळं झाडच आहेत आता मोठे मोठे, हे छोटे तरी इथं
हा
खुरपण्याही भरपूर झाल्या होत्या
मोठे मोठे झाड.
हो बाई, तुम्हाला किती छान आहे हो ज्योती.
या ठिकाणी. त्यामुळे असं भीती वाटण्यासारखं या ठिकाणी काहीच वातावरण नव्हतं.
हो का?
तर आम्ही येऊन थोडंसं इकडे शूट केलं, म्हटलं चला थोडंसं शूट करावं फुलांचं वगैरे.
वाव, ए इकडे इथं टच करा असं आहे का?
तर खरंच नजारा अप्रतिम होता.
आणि काम
आणि आता एक दिवस मी जाऊन मॉर्निंगला कसं दिसतं तेही एकदा शूटमध्ये घेणार आहे. हे आम्ही कणीस खाण्याच्या निमित्ताने गेलो म्हणून मोह आवरला नाही फोटो काढण्याचा, त्यामुळे या ठिकाणी मी फोटो वगैरे काढले
दिवस पाहिजे होतं हो.
भारी बाई,
आणि खरंच खूप भारी वाटलं.
किती छान वाटायला लागले इथं.
निसर्ग हा खरंच खूप सुंदर आहे आणि मी त्याची प्रेमाने एक छान मया केली आणि खरंच खूप भारी वाटलं.
मयाच करावं. लय भारी की
तर तुम्ही बघा इकडे आम्ही पाहणी करत असताना मस्त छान वाटत होतं आणि खूप मोह आवरत नव्हता.
हे आता दिवाळीपर्यंत मोठे होतात नाही का?
एका झाडापाशी गेलं की असं वाटत होतं की दुसऱ्या पण झाडापाशी जाऊन पाहावं.
हो, आता दिवाळी पुस्तक येतात, आता दिवाळी राहिलीच किती.
लयच गोड दिसायले ना.
तर वेळेचं थोडंसं बंधन होतं, त्यामुळे आम्ही परत लगेचच वापस फिरलो आणि एक दोन फोटो घेतले इथे आणि त्यांचे आणि माझे थोडे व्हिडिओ केले, मैत्रिणीचा आणि माझा. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकतात खरंच शेतकरी जगाचा पोशिंदा आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
हो, मी लावलेली त्या लाईनला दाट झाड.
हा आता बस करा.
बंद करू का?
तर इकडे कॅमेरामॅन माझ्या तोंडावर ही सारखंच कॅमेरा लावत होत्या आणि टॉर्च पण सुरू असल्यामुळे थोडंसं दिसायला प्रॉब्लेम येत होता.
हा बसा. तिकडून येऊ का? <clears throat> बसा.
तर त्यांना म्हटलं तुम्हीही बसा या ठिकाणी,
वाव,
छान वाटायला लागली तर
तुमचंही शूट करू थोडंसं. मग त्याही बसल्या आणि त्या पण मस्तपैकी फुलांच्या झाडाची पाहणी करत होत्या. मग काय दोघींनी फोटो वगैरे काढले.
भारी वाटायला लागली तर वासली छान येते.
चला झाला आमचा व्हिडिओ कंप्लीट. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्याकडे येऊन पडेल.
तर याची सुकलेली फुलं इथं, तुम्ही सुकलेल्या फुलापाशी आलात सगळे.
त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक लाईक आणि व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
नाही 18 सेकंद.
आणि छान अशा प्रकारे आमचे व्हिडिओ आवडत असतील तर खरंच बघा. आणि या ठिकाणी बघू शकतात मी लास्टला काही फोटोज अपलोड केलेले आहेत. तर कष्टाशिवाय फळ नाही म्हणल्यासारखं हे भाजले आणि नंतर कणसं खाल्ले आम्ही, मज्जाच वेगळी. श्री स्वामी समर्थ.